नमस्कार मित्रांनो, कशा आहात? बरे आहात ना? बरे असायलाच पाहिजे. तर मी आलो नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी. तर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर चला तर मी उद्या चाललो आहे गोव्याला, तर आपण जाऊया गोव्याला. तुम्हाला गोव्याची सफर करून आणतो. चला तर मग जाऊया. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहात? बरे आहात? बरे असायलाच पाहिजे. तर सकाळचे 9 वाजलेत, तर आम्ही निघालो आहे गोव्याला आणि माझ्यासोबत माझी फॅमिली पण आहे. तर आम्ही रात्री 1:30 वाजता बसलो होतो आणि आता आम्ही आलो पनवेलमध्ये. तर तुम्हाला आम्ही गोवा फिरवतो. चला तर जाऊया. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? बरे आहात? बरे असायलाच पाहिजेत. तर सकाळचे 10 वाजलेत आणि सकाळी मी इथे आलो आहे, गोव्यामध्ये पोहोचलो आहोत. तर सकाळची सुरुवात सकाळी 7:30ला उठलो आहे, आंघोळ वगैरे केली, नाश्ता केला आहे आणि आता जेवण करायचं आहे. तर तुम्हाला मी वातावरण दाखवतो, इथलं निसर्गरम्य वातावरण आहे बघा, खूप छान असं वातावरण आहे. खूप छान. आणि आम्ही जिथं पोहोचलो आहे ही ती रूम बघा. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात? बरे आहात ना? बरे असायलाच पाहिजे. तर दुपारचा 1 वाजला आहे. आता आम्ही निघालो आहे गोव्यातून फिरायला आणि ही गाडी आहे, कार आहे बघा, या गाडीतनं चाललो आहे.